हातकणंगले तालुक्यातील हुपरी इथल्या आप्पासाहेब नाईक पैसा फंड बँकेला आर्थिक वर्षात चार पूर्णांक चार कोटी रुपयांचा ढोबळ नफा झालाय, तर चौऱ्याण्णव लाख रुपये निव्वळ नफा मिळालाय, अशी माहिती बँकेचे अध्यक्ष अण्णासाहेब भोजे आणि कार्यकारी संचालक शिवराज नाईक यांनी पत्रकार परिषदेत दिली. हातकणंगले तालुक्यातील हुपरी इथल्या आप्पासाहेब नाईक पैसा फंड शेतकी सहकारी बँकेला सन दोन हजार तेवीस चोवीस या अहवाल सालात चार कोटी चार लाख रुपयांचा ढोबळ नफा झालाय, तर सर्व तरतुदीनंतर निव्वळ नफा चौऱ्याण्णव लाख रुपये झालाय, अशी माहिती बँकेचे अध्यक्ष अण्णासो भोजे आणि कार्यकारी संचालक शिवराज नाईक यांनी दिली. बँकेच्या दहा शाखांच्या माध्यमातून एकशे अडतीस कोटी सेहेचाळीस लाखाच्या ठेवी झाल्यात, तसंच सत्त्याण्णव कोटी इतक्या रकमेचं कर्ज वाटप केलंय. गुंतवणूक चौसष्ट कोटी एकाहत्तर लाखाची आहे. बँकेचा व्यवसाय दोनशे पस्तीस कोटीचा असून वार्षिक उलाढाल नऊशे पासष्ट कोटी रुपयांची आहे. बँकेच्या प्रगतीत कर्जदार, ठेवीदार, सभासद आणि हितचिंतक यांचा वाटा आहे. नियमित कर्जफेड करणाऱ्या कर्जदाराला एक ते दोन पूर्णांक साठ टक्केपर्यंत व्याजात सूट दिली जाते. अहवाल सालात नियमित कर्जफेड करणाऱ्या पाचशे चौदा कर्जदार सभासदांना त्रेपन्न लाखापर्यंत व्याजात सूट दिल्याचं बँकेचे अध्यक्ष अण्णासाहेब भोजे यांनी सांगितलं. पत्रकार परिषदेला बँकेचे उपाध्यक्ष शामराव गायकवाड, विलासराव नाईक, प्रकाश जाधव, शीतलकुमार पाटील, मॅनेजर बी जी येळवडे, गजानन माळी, एस एच रजपूत, शिवाजी पाटील, शिरीष आवटे उपस्थित होते.